हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तरी इथे बघा, कार्तिक आणि आहो अजून झोपलेले होते. आज आहोंना सुट्टी होती. हा व्हिडिओ गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीचा आहे, जो की मी शूट केला होता. cleaning चा व्हिडिओ आहे. तर इथे सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला, फ्रेश वगैरे झाले मस्त. त्यानंतर भांडे वगैरे होते सगळे घासून घेतले. देव्हारा वगैरे पुसायला घेतला. म्हटलं रोज तुम्ही असं एवढं धूळ बसली की लगेच दिसली कुठे धूळ तर पुसून घेत असते. घरात केवढं म्हणजे असं काही नव्हतं की cleaning करण्यासारखं, पण म्हटलं उद्या गुढीपाडवा आहे, थोडंफार इकडे तिकडे राहतंच, कधी आपलं लक्ष नाही गेलं तर. त्यामुळे म्हटलं आपलं सगळं आज मस्त डीप cleaning करून घ्यावी. फुल डे आज माझा पूर्ण ह्याच्यामध्येच गेलेला आहे cleaning मध्ये. हॉलमध्ये काही जास्त पसारा नाही आहे, जास्त वस्तू पण नाही आहे. पण कसं असतं ना, आपण देवारा मी काय पुसत असते, पण असं पूर्ण सगळं देव वगैरे काढून सारखं पुसत असते. म्हटलं उद्या गुढीपाडवा आहे तर आज पूर्णपणे सगळं देवारा सगळं पूर्णच क्लीन करून घ्यावं व्यवस्थित, म्हणजे पुसून घ्यावं. तर मी काय केलं, सगळे देव वगैरे आधी खाली काढून घेतले. त्याच्यानंतर खाली जे वस्त्र असतं लाल कलरचं ते पण काढून घेतलं. फडक्याने पूर्ण देवारा पुसून घेतला. कसं असतं, वरच्यावर आपण कुठे धूळ दिसले ना तर पुसत असतो. मी पण तशीच करते, कुठे धूळ वगैरे दिसली ना दिवाबत्ती करताना लगेच थोडीफार असली तर पुसून घेत असते. पण आपण प्रत्येक वेळेस नाही ना रोज रोज पुसू शकत की देवाराच्या वरच्या बाजूला पण जी काही डिझाईन आहे त्याच्यावरती पण धूळ बसलेली असते. आणि फोटो पण आहे, स्वामींचा एक आहे आणि साईबाबांचा एक आहे, त्याच्या वरच्या बाजूला पण थोडीशी धूळ बसलेली होती. फोटो मी पुढून पुसत असते, पण जे की डीप cleaning जे आपण म्हणतो की पूर्ण सगळं व्यवस्थित पसारा काढून बाकीचं पण आणि देव्हाऱ्यातलं पण सगळे देव वगैरे जे काढून आपण cleaning करतो ती cleaning मला करायची होती. कारण मी रोजच्या रोज देवपूजा करताना कुठे काय धूळ वगैरे थोडीफार दिसली तर मी लगेच पुसून घेत असते. पण गुढीपाडवा असल्यामुळे म्हटलं आदल्या दिवशी आपण हॉलमधली सगळी साफसफाई करून घेऊ परत एकदा, जे की मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करतच आहे. तर पूर्ण देव्हारा वगैरे काढून क्लीन करून घेतला. त्यानंतर देव पण त्यातले काढले होते ते पण मस्त. नंतर फोटो सगळे माझ्याकडे देवामध्ये तर फोटोच जास्त करून आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस सत्यनारायणची पूजा केली होती त्यावेळेस ते फोटो आणलेले होते, तर तेच फोटो आहेत. आमचे जे आपले देव असतात कुलदैवताचे वगैरे ते आमच्या गावालाच आहेत. हे देव कसे आम्ही घेतलेले आहेत इथेच, असे नाही का कुठे देवाला गेलो तर मी आवडली तर मी घेत असते. तर इथे बघा वस्त्र वगैरे पण मी झटकून घेतलं. हे धुतलेलं होतं, जे की देवराच्या खालच्या कप्प्यात मी ठेवत असते. माझ्याकडे 2 ते 3 आहेत वस्त्र एक्स्ट्रा आणलेले मी. तर मग जुनं जे होतं ते काढलं, धुवायला टाकलं आणि मग हे मी लगेच दुसरं त्याच्यावरती टाकून घेतलं नवीन. आपण कसं रोजच्या रोज देवपूजा करताना फक्त माझी कशी देवपूजा असते मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेलच. आपण काय रोजच्या रोज सगळे देव मी काय काढत नसते, कारण माझ्याकडे फोटो फ्रेमच जास्त आहेत देवांच्या. आणि एक गणपतीची मूर्ती आहे जी की आम्ही नवीन राहायला आलो होतो त्यावेळेस मी घेतली होती.
त्यानंतर माझ्याकडे एक विठ्ठल रखुमाईची पण मूर्ती आहे. आहोंनी देवाला गेले होते त्यावेळेस आणली होती. म्हणजे आम्ही ऑलमोस्ट कुठे असं देवाला गेलो की जर तिथे मला एखादी छान वाटली मूर्ती तर आम्ही घेऊन येत असतो. त्यानंतर अहो मागे आता अक्कलकोटला पण गेले होते स्वामींच्या ह्याच्यात मंदिरामध्ये, त्यावेळेस पण त्यांनी येताना मग स्वामींची पण एक मूर्ती आणली होती. त्यानंतर मला बाकीचं पण काम बाकी होतं, जे की आपली साफसफाईचंच होतं. मग मी काय करते, ज्या दिवशी मला असं वाटलं ना आज आपल्याला पूर्ण किचन क्लीन करायचं आहे आणि मी आठवड्यातून एकदा करत असते, त्या दिवशी मी काय करते, पूर्ण एक दिवस मी किचनसाठी देत असते आणि मध्ये आधी एक दिवस पूर्ण हॉलसाठी पण देत असते. एका दिवसामध्ये मी दोन्ही दोन्ही रूमचं काही cleaning करत नसते, कारण नाही जमत मला. म्हणजे मी काय करते, किचन लहान आहे पण किचनमध्ये जर cleaning करायला गेलो ना तर भरपूर पसारा पण निघतो आणि बरीचशी cleaning पण बरीच राहते. आणि करायला गेलो ना तर पूर्णच आपण करतो, काही एक करायचं आणि एक ठेवायचं असं मला तरी नाही जमत. मग मी काय करते, पूर्ण मांडणे वगैरे पण काढते, धुवून काढते. परत कुठे काय असलं तर परत आपण स्वयंपाक केल्यानंतर ते खिडकी वगैरे खराब होती, सगळं सगळं मी सगळंच मग क्लीन करून घेत असते. त्यानंतर बघा हॉलमधलं एक दिवस येत असते, पण हा कसा गुढीपाडवाच्या आदल्या दिवशी मला साफसफाई हॉलची करायची होती, मी किचनची ऑलरेडी केलेली होती. म्हणून मी काय केलं, फक्त म्हटलं हॉलच आता क्लीन करून घेता येईल आधी, कारण हॉल मी किचन मी आधीच केलेलं होतं क्लीन. म्हणून मी काय केलं, देवारे वगैरे साफ करून घेतला. आणि जाळ्या वगैरे तर घरात नसतातच कधी, कारण मी जर दिसली एखादी की लगेच मी काढत असते, म्हणजे असं होतच नाही जाळ्या. आणि जरी असं कधी झाली की मी ते ठेवत नाही, मी लगेच काढून टाकते दिसले की. पण म्हटलं तरी एकदा झाडून फिरून घेता येईल झाडू, कारण कसं खिडकीमध्ये पण जाळीवरती धूळ बसलेली असती बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूने, म्हणून म्हटलं एकदा चारी कोपऱ्यामध्ये एकदा झाडू मारता येईल, म्हणून मी मारून घेतला, जो की तुम्हाला दिसतच होता मागे व्हिडिओमध्ये. त्यानंतर मशीनवरती पण थोडासा पसारा होता, तिथे दादूची शाळेची वह्या पुस्तक पण होती. त्याला आता ट्युशन लावलं आहे, त्यामुळे तो काय करतो, ट्युशनचे त्याचे बुक वगैरे सगळं वेगळं आहे. मग तो काय करतो, शाळेतनं आल्यानंतर त्याच्या बॅगेमध्ये जे असतं शाळेचं ते सामान सगळं तो काढून ठेवतो आणि क्लासचं वेगळं असतं तो ते ते बॅगेत भरतो आणि मग क्लासला जातो. म्हणून ते रोज मशीनवरतीच त्याचं वरच्यावर सगळे असतात, कारण त्याला आल्यानंतर परत लागतं, मग तो शोधत बसतो इकडे कुठे गेलं काय. आणि कार्तिक पण काही ना काही घेत असतो सारखं त्याचं. त्यानंतर मशीनवरती कपडे पण होते थोडीशी, मला सवय आहे धुतल्यानंतर कपडे वाळत घातल्यानंतर मी काढून आणले की मशीनवरती ठेवत असते आणि जेव्हा घडी घालायचे तेव्हा मी घालत असते. त्यानंतर माझा एक जुना मोबाईल होता, तो पण मी तुम्हाला आता दाखवला आहे, तो पण मशीनवरतीच असतो, जो की घरी वापरण्यासाठी ठेवलेला आहे. आणि मग इथे बघा मी सगळं पसारा वगैरे लावून घेतला. त्यानंतर हे मी क्लीनअप आणलं होतं, जे की मला घरातली cleaning साठी पाहिजे होतं, म्हणजे आपलं TV, fridge, board, gas, दरवाजे असं ह्याच्यासाठी. तर हे खूप छान असं मला रिझल्ट भेटलेला आहे. तर मी फर्स्ट टाईम यूज केलं होतं, हे वेगळंच आहे पण छान होतं. मस्त बोर्ड वगैरे त्याने खूप छान असं चकाचक निघला होता. त्यानंतर मग मी सगळ्यावरती ट्राय करून बघितलं, तर फर्स्ट टाईमच केलं होतं, त्यामुळे सगळं वस्तू एकदम मस्त चकाचक नवीनसारख्या दिसत होत्या.
फ्रीज वगैरे पण पुसून घेतला, TV पण पुसून घेतला, परत वॉशरूमचा दरवाजा वगैरे पण क्लीन करून घेतला. कपाट पण थोडंसं साईडने म्हटलं कपाटावरती पण मारून बघता येईल. कपाट पण मस्त असं चकाचक क्लीन झालं होतं साईडच्या बाजूने. काचेवरती तर नव्हतं मारलं, पण साईडने मारलं होतं. तर मस्त असं चकाचक निघलं होतं, खूप छान, मला तरी खूप आवडलं. तर तुम्हाला मी हे क्लीनअप मागच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेलं होतं की जे की आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेस मी येताना घेऊन आले होते, पण आणल्यापासून त्याचा वापर काही केलेला नव्हता, काही जास्त दिवस नव्हते झाले आणलेले, तर जस्ट आणलं होतं. मग म्हटलं आता cleaning करतोय तर त्याचा पण यूज करून बघावं, पण रिझल्ट खूप छान भेटला आहे खरंच. मस्त असं चकाचक निघलं होत्या सगळ्या वस्तू, नवीनसारख्याच वाटत होत्या. तर नंतर भांडे वगैरे पण थोडीशी राहिली होती, जे की स्वयंपाक केल्यानंतर राहिली होती थोडीशी, म्हणून भांडे वगैरे पण घासून घेतली मस्त. आणि देव्हाऱ्यातले मला दिवा, छोटा दिवा जो की मी रोज देव्हाऱ्यामध्ये लावत असते सकाळी संध्याकाळी, आणि घंटी आणि अजून एक मोठी एक समई होती, ते पण सगळं मी काढलं होतं सगळं घासण्यासाठी. म्हटलं आधी ही घरातली भांडी घासून घेता येईल, त्यानंतर दिवा वगैरे घासता येईल, जो की पितांबरीने घासावा लागतो. पितांबरीने खूप छान अशी भांडी निघतात पितळाची, आणि मी पितांबरी शक्यतो यूज करत असते, अगोदर नव्हते करत, आत्ता तर यूज करायला लागले. पितांबरीने घासल्यानंतर खूप छान असा दिवा चकाचक निघाला होता. आणि बाकीचं पण समय वगैरे तर मी काय केलं, पितांबरीचं मागे एकदा घेतली होती यूज करण्यासाठी, तेव्हा ते भांडं काळं झालं होतं ज्याच्यामध्ये मी पितांबरी घेतली होती त्याच्यामध्ये. त्यामुळे मी काय केलं, म्हटलं आधी घरातले भांडे घासून घेता येईल स्वयंपाकाची, त्यानंतर ही घासता येईल देवाची, म्हणून मी साईडलाच ठेवली होती. त्यानंतर बघा घासल्यानंतर किती छान भांडी चकाचक निघली होती, ते तुमच्यासोबत पण मी शेअर केलेलं आहे. आणि एक्स्ट्राचा पण एक दिवा होता तो पण घासून टाकला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता, म्हणून मी काय केलं, आदल्या दिवशी डाळ वगैरे काढली होती आणि गूळ पण काढून ठेवला होता. त्यानंतर हे बघा ह्या गोधड्या वगैरे मी धुतल्या होत्या, चटई पण धुतली होती. गोधड्या वगैरे पण मी काय केलं होतं, 2 दिवस आधीच सगळ्या धुतल्या होत्या आणि 2 दिवस मस्त सुकून पण अशा उन्हाला छान अशा घेतल्या होत्या, त्यामुळे किती चकाचक मस्त दिसत होतं बघा सगळंच. त्यानंतर मी काय केलं, हे नाईटचा व्हिडिओ शूट केलेला आहे. मला माझी स्किन केअर करायची होती, जे की मी असं सण वगैरे असला की आदल्या दिवशी करत असते किंवा मला कुठे बाहेर जायचं असेल त्यावेळेस पण मी संध्याकाळचं करून घेत असते. मग मी काय केलं, संध्याकाळी सगळं निवांत सगळं काम झाल्यानंतर मी माझं स्किन केअर वगैरे मस्त करून घेतलं. चेहरा वगैरे आधी मस्त थंड पाण्याने क्लीन करून घेतला आणि मग मस्त स्किन केअर वगैरे करून घेतलं. तर आमच्या कार्तिकची लुडबुड मध्ये मध्ये चालूच होती आणि त्यामुळे त्याला बघत बघत माझं सगळं काम चालू असतं दिवसभर आणि संध्याकाळचं पण. मस्त असं स्किन केअर वगैरे करून घेतलं. मी स्किन केअर झाल्यानंतर चेहरा जेव्हा वॉश केला तर तुम्ही रिझल्ट बघू शकता किती मस्त असं मऊ असा चेहरा पडला होता आणि मस्त क्लीन झाला होता. इतकं छान याचा रिझल्ट भेटतो ना, तर मी तर नेहमी हेच यूज करत असते. तुम्ही पाहू शकता स्किन किती छान दिसते. मस्त असं स्किन केअर केलं आणि त्यानंतर.